अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
Kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागात आपले सरकार सेवा केंद्राची सुरुवात करून शाहू सुविधा केंद्रातील लोकांची गर्दी व वेळ कमी करण्यासाठी मोठा प्रयत्न केला आणि तो यशस्वीही झाला. राज्य सरकारने जनतेच्या हितासाठी विविध योजना राबवून त्या ऑनलाईन प्रणालीमध्ये आणल्याने जिल्ह्यातील सेवा केंद्र अपुरे पडू लागल्याने मागील केंद्राच्या तुलनेत 571 केंद्राची नव्याने भर पडणार आहे. जिल्ह्यात सध्या 829 केंद्र सुरू आहेत, पण ऑनलाईन प्रणालीमुळे अनेक कामे केंद्रांच्या कमतरतेमुळे अपुरी राहत असल्याने जिल्ह्यामध्ये सध्या सुरू असलेली व नवीन अशा 1400 केंद्रांची नव्याने सुरुवात होणार आहे. त्यासाठी ऑफलाईन म्हणजेच टपाल पद्धतीने अर्ज मागवण्यात आले. 1400 केंद्रासाठी 3640 अर्ज आले असल्याने या केंद्रामुळे बेरोजगार तरुणांना व महिलांना रोजगार उपलब्ध होणार आहे. पण यातही कोणासाठीही आरक्षित अशी कॅटेगरी केलेली नाही, पण महिलांऐवजी पुरुषांचा सहभाग जास्त आहे. सरकारने आपल्या लाडक्या बहिणीबाईंसाठी या केंद्रांमध्ये 50% जागा आरक्षित केल्या पाहिजेत. जिल्ह्यातील अनेक गावातील महिलांनी सेवा केंद्र मिळण्यासाठी स्वतःचे अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जमा केले आहेत. प्रत्येक गावात गावच्या लोकसंख्येप्रमाणे 1-2 केंद्र मंजूर असल्यास त्यापैकी किमान एक तरी जागा महिलांसाठी राखीव ठेवावी अशी मागणी महिलांकडून होत आहे. निवडणूक काळात आम्हाला लाडकी बहीण म्हणून आठवते, मग रोजगाराच्या वेळीही काही महिलांना संधी का मिळू नये असा सवाल महिलांनी उपस्थित केला आहे. अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जावर कोणत्याही जाचक अटी न लावता मंजुरी द्यावी, ज्यामुळे त्यांना रोजगाराच्या संधी वाढतील अशी मागणीही करण्यात आली. महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी या प्रक्रियेमध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा जिल्ह्यातील महिलांनी व्यक्त केली आहे.
सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर नीता अभिजित माने, नगराध्यक्ष जयसिंगपूर. आज आपल्या सर्वांसोबत एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती संवाद साधणार आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की राज्य शासनाने विविध जनतेसाठी उपयोगी अशा हिताच्या योजना या ऑनलाईन प्रणालीद्वारे त्या ठिकाणी राबवण्याला सुरुवात केलेली आहे. शाहू सुविधा केंद्रामार्फत या ऑनलाईन प्रणालीच्या ज्या काही प्रोसेस आहेत त्या केल्या जातात, परंतु ह्या केंद्रांची कमतरता, नागरिकांना होणारा त्यातून जो काही त्रास होत आहे त्या सर्व गोष्टींचा आणि या बाबींचा विचार करून शासनाने आता Kolhapur जिल्ह्यामध्ये वाढीव आपले सेवा केंद्र त्या ठिकाणी सँक्शन केलेले आहेत. जवळपास 1400 नवीन आपले सेवा केंद्र हे त्या ठिकाणी Kolhapur जिल्ह्याभरामध्ये नव्याने सुरू होणार आहेत. त्यासाठी जवळपास 3640 ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने त्या ठिकाणी अर्ज जिल्हाधिकाऱ्यांकडे जमा झालेले आहेत आणि प्रत्येक गावामध्ये एक किंवा दोन अशा पद्धतीने आपले सेवा केंद्र हे नव्याने सुरू होतील. तर बऱ्याचशा महिलांनी त्या ठिकाणी येऊन आमच्याशी संपर्क साधला, संवाद साधला आणि त्यांच्या बोलण्यातून हे एक कळून आलं की लाडकी बहीण या योजनेद्वारे राज्य शासनाने अत्यंत चांगल्या पद्धतीने महिलांना सक्षम करण्यासाठी एक पाऊल उचललेले आहे. परंतु काम करण्यासाठी आणि सेवा त्या ठिकाणी उपलब्ध करून जर आपण महिलांना दिली, त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध जर करून दिला तर अत्यंत सन्मानपूर्वक आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी काम करून आपल्या स्वतःला सक्षम करून आपल्या कुटुंबाला त्या ठिकाणी हातभार लावू शकतात. त्यामुळे सर्वांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आज आपणा सर्वांच्या माध्यमातून आपलं राज्य शासन, आपले प्रशासकीय अधिकारी यांच्यापर्यंत ही विनंती करू इच्छिते की येणाऱ्या त्या या जे ऑफलाईन पद्धतीने आपले 3640 अर्ज आलेले आहेत, गावात 1, 2 कितीही पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी नवीन आपले सेवा केंद्र सँक्शन करणार असाल तर प्रत्येक गावातील त्या सँक्शन केलेल्या केंद्रामध्ये 50% किमान सेवा केंद्र हे महिलांसाठी त्या ठिकाणी तुम्ही संधी उपलब्ध करून जर दिली तर नक्कीच गावातल्या गावात महिलांना सेवा पुरवण्यासाठी खूप सोपं जाईल. त्यांना स्वतःला त्या ठिकाणी उभारी देता येईल आणि स्वतःच्या कुटुंबाला आणि समाजाला त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी त्या स्वतःहून पुढाकार घेतील अशी आशयाचं सगळ्यांचं एक जे मत झालं त्या मताला अनुसरून आणि त्या मताला सन्मान देऊन आज राज्य शासनाला आणि आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना ही नम्र विनंती करू इच्छिते की येणाऱ्या ज्या पुढच्या कालावधीमध्ये आपण हे जे आपले सेवा केंद्र सँक्शन करणार असाल त्यात किमान 50% जागांवरती आमच्या माता भगिनींना सन्मान द्यावा. कारण सुविधा आणि सगळ्या गोष्टींमध्ये आणि आपण जर बघायला गेलो तर 50% पुरुष असतील तर 50% महिला या समाजाचा वाटा या समाजामध्ये सहभागी आहेत. त्यामुळे जर आपण कुठल्याही पद्धतीने त्यांना सक्षम करायचं म्हटलं तर नक्कीच आपण देणाऱ्या या संधीतून त्या या संधीचं सोनं करतील आणि येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये स्वतःला देखील उभारी देतील ही कळकळीची विनंती करते. आपण सर्वजण नक्कीच आम्हा सर्व महिला भगिनींच्या पाठीशी यापूर्वीही होतात, यापूर्वी पुढेही असाल, परंतु ती साथ देत असताना खऱ्या अर्थानं कृतीतून शासनाने आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांनीही त्यांचं दिलेलं वचन आणि त्यांचं दिलेलं जो काही हातभार आमच्या महिलांसाठी आहे तो यांनी यावेळेस पण करून दाखवावा अशी कळकळीची विनंती आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्याद्वारे मी आपल्याला राज्याचे मुख्यमंत्री, सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही यांना करू इच्छिते आणि आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीने आपण नक्कीच आमच्याबद्दल हा सकारात्मक विचार कराल अशी आशा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.